आत्ता जी बंड करतात हे काहीतरी मिळण्यासाठी. आणि बघा, जो जो बंडखोर म्हणून भूमिका घेतो तो नंतर 100 डिग्रीमध्ये युटर्न घेतो. का त्याला पाकिट मिळालेलं असतं का? महाराष्ट्रामध्ये असं कुठलं जागृत देवस्थान आहे ज्यामध्ये एखाद्याने बंड केला, एखाद्याने सरकारच्या नेत्यांच्या पक्षांच्या विरोधात भूमिका घेतली आणि लगेच तिथं जाऊन ते सरेंडर होतात? सदरत्न वगैरे मिळतात ना, हे सगळं दोन चार प्रश्न विचारतात म्हणून ते तरी कमीत कमी बोलतात, पण बाकीचे सगळे खासदार मूग गिळून गप्प बसतात. बंडोबा फक्त मीडिया ट्रायलचे आहेत, लक्षात घ्या. हे फक्त स्वतःचं दुकान लावण्यासाठी आहेत, बाकी काहीही नाही. महाराष्ट्रामध्ये असं कुठलं जागृत देवस्थान आहे ज्यामध्ये एखाद्याने बंड केला, एखाद्याने सरकारच्या नेत्यांच्या पक्षांच्या विरोधात भूमिका घेतली आणि लगेच तिथं जाऊन ते सरेंडर होतात? म्हणजे ह्यांना पाकिट घेण्यासाठी हा सगळा यांचा कार्यक्रम असतो का जाणीवपूर्वक महाराष्ट्राची दिशाभूल करायची असते? खरं तर असं हे जागृत देवस्थान कुठे आहे महाराष्ट्रामध्ये? बघा, तुमच्या सध्या तालुक्यातला किंवा जिल्ह्यातला एखादा बंडखोर असतो. मी बंडखोरांबद्दल चर्चा करतोय. आणि बंडखोर इतका पेटलेला असतो की त्याच्या मनात असतं की हा नेता नालायक आहे, वर्षभर आयुष्यभर झाला आम्ही याच्या विरोधात संघर्ष करतोय आणि आमच्या नेत्याने आता त्याच्यासोबत युती केल्यामुळं त्याच्यासोबत आम्हाला आता काम करावं लागेल. खरं तर त्याच्यासाठी प्रचार करावा लागेल. हा जो शब्द आहे तो त्याला एवढा जिवारी लागलेला असतो, त्याची इच्छा नसताना सुद्धा तो उमेदवार होतो. आहे का तुमच्या इथं? तुमच्या इथं तसा माणूस नक्की आहे, तुमच्या नजरेसमोर सुद्धा आला असेल. तुम्ही त्याला बंडखोर म्हणत असाल आणि लाडाने आपल्या नेत्याला म्हणतो आपण बापू, दादा, नाना, साहेब. आणि हा बापू किंवा दादा एवढा पेटलेला असतो की तो अजिबात थांबत नाही. तो म्हणतो काय जरी झालं, मला कुणाचाही फोन आला, मला राज्याच्या मुख्यमंत्र्याचा आला, प्रधानमंत्र्याचा आला, विरोधी पक्ष नेत्याचा आला, माझ्या नेत्याचा आला, दुसऱ्याच्या नेत्याचा आला, कुणाचा पण फोन येऊ द्या, मी अजिबात पाठीमाग सरकणारच नाही. आणि साला एवढा शेपूट हलव्या नेता असतो. अगोदर कधी त्याला पद पाहिजे असतं, बंडखोरी केलेली असते, गद्दारी केलेली असते, ह्या कळपातून त्या कळपात उड्या टाकलेल्या असतात, त्या कळपातून ह्या कळपात उड्या टाकलेल्या असतात, वैयक्तिक वाद असतात, कार्यकर्त्याचे पदाधिकाऱ्याचे वाद असतात, कधीच कार्यकर्त्याला मोठं होऊ दिलेलं नसतं. हे सगळं जे काही आहे हे सगळं त्याला प्रत्यक्षात त्या मतदारसंघात, तालुक्यात, जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माहित असतं. पण लोक कशी आपली सगळी विसरभोळे असतात. लोक काय करतात, जाऊ द्या बाबा, आपलाच नेता आहे, तो मोठा झाला पाहिजे. मग कधी त्याच्या छातीत कळ येते, कधी त्याच्या गावात कळ येते. गावात म्हणजे कसं, कोणतरी नाराज असतो, मग हा जाऊन त्याला समजवतो, मग तो एक समर्थक तयार करतो आणि मग सगळं दुकान लावतो. आज हीच सगळी बंडखोरांची जमात आता लोकसभा निवडणूक आहेत आणि तुम्हाला नक्कीच माहिती असेल, लोकसभेच्या निमित्तानं ज्याच्या तोंडावरची माशी उठत नाही तशी ती खासदारांच्याही उठत नाही. कुठल्याही खासदारामध्ये हिंमत नाही आपल्या नेत्याला किंवा संसदेच्या सभागृहात जाऊन हक्काचं आपल्या मतदारसंघासाठी, जिल्ह्यासाठी, राज्यासाठी मागण्याची. बघा तुम्ही, काढा त्यांचा सगळा आढावा. हे संसदरत्न वगैरे मिळतात ना, हे सगळं दोन चार प्रश्न विचारतात म्हणून ते तरी कमीत कमी बोलतात, पण बाकीचे सगळे खासदार मूग गिळून गप्प बसतात. जे आता सत्ताधारी किंवा काही मोठे पक्ष आहेत ना, त्यांचे नेते समोर बसलेले असतात, यांच्यात हिंमत सुद्धा नसते की तिथं प्रश्न विचारायचे. यांचे मोबाईल स्विच ऑफ असतात हो, यांची तेवढी पात्रताही नसते. आणि मग हे मूग गिळून बसणारे खासदार, मग पक्ष काय करतो, यांच्यातले काही बदल करतात किंवा काही नवीन संधी देतात किंवा काही आरक्षण सुटलेलं असतं, नेत्याला चेंज करायचं असतं, लोकांचा विरोध असतो, अंतर्गत ह्या सगळ्या भानगडी. महाराष्ट्रात अशाही काही घटना घडलेल्या आहेत. सध्या तीन तीन पक्षाचं जुगाड झालंय, म्हणजे जे काही 7-8 पक्ष आहेत त्याच्यातले 3-4 3-4 पक्षाचं जुगाड झालंय. एका बाजूला त्याला युतीचं म्हणतात, एका बाजूला त्यांना आघाडीचं म्हणतात, काही जण त्याला तिसरी आघाडी पण भविष्यात म्हणू शकतात. कारण प्रत्येकाला लोकशाहीमध्ये हे सगळं लढवण्याचा, बोलण्याचा किंवा काहीतरी करण्याचा हक्क अधिकार आहे. पण आता जी बंड करतात हे काहीतरी मिळण्यासाठी. आणि बघा, जो जो बंडखोर म्हणून भूमिका घेतो तो नंतर 100 डिग्रीमध्ये युटर्न घेतो. का त्याला पाकिट मिळालेलं असतं का?
अहो, तो असा नेता असतो, त्याच्या दाताला रक्त लागलेलं असतं आणि त्याला जिथं जाईल तिथं काहीतरी वचपाच काढायचा असतो, म्हणून तो बंडखोर म्हणून जन्माला येतो. पदरात काहीतरी पडल, पर आपल्याला काहीतरी मिळेल ह्या सगळ्या हिशोबाने, आणि 100% त्याला काहीतरी मिळत असतं, मिळेल ह्या अपेक्षेने तो बंड करतो. काही जण पक्षातून बाहेर पडतात, काही जणांना पक्ष नोटिसा देतं, काही जणांची सेटिंग होते. तुम्हाला सगळं माहिती आहे, तुमच्या नजरेसमोर आलेत हे बंडखोर नावाचे, नंतर कसे सरेंडर होतात. मला तर ते बंड हा शब्दच शंड वाटतो. म्हणजे बंड करणारे शंड असतात का, असा जर तुम्ही कधी प्रश्न मनाला विचारला तर तुमच्या नजरेसमोर काही एक 10-5 नाव असतात. दर पंचवार्षिकला, प्रत्येक निवडणुकीला हे बंड करणारे अशा ताकदीनं बंड करतात, फॉर्म वापस घेईपर्यंत ते लगेच सेटलमेंट करून आहे ना शंड झालेले असतात किंवा पाकिट घेतलेलं असतं. मग हेच आहेत हे महाराष्ट्रातले आणि देशातले सुद्धा असतील. हे सामाजिक कीड आहे. म्हणजे अशा लोकांना नेता म्हणणं सुद्धा हा नेता ह्या शब्दाचा अवमान आहे, लक्षात घ्या. सध्या अवमान करणारेच बंडखोर किंवा नेते म्हणून जन्माला आलेले आहेत. आणि हे जे काही सरंजाम आहेत, ज्यांचं त्या त्या तालुक्यात किंवा जिल्ह्यामध्ये वजन आहे, पिढ्यान पिढ्या आहे, बरं ज्यांची पात्रता लायकी आहे त्यांना द्या ना, पण जो फक्त पदाचा गैरवापर करतो त्याच्यावर मग काही अश्लील असतं, काही गुन्हेगारी असते किंवा फक्त आता ऐशोआराम आरामात जगायचं असतं, अशी माणसं समाजाचं हित पाहत नाहीत. मग मित्रांनो, मी याच मुद्द्यावर तुमच्याशी चर्चा करतोय. या बंडखोरांना, या बंडोबांना थंड करण्यासाठी पाकिट दाखवल्यावरच हे थंड होतात का? काही असे विद्यार्थी असतात, बस म्हणलं की बसायचं, उठ म्हणलं की उठायचं, भुंक म्हणलं की भुंकायचं, यालाच बंडखोर म्हणायचं का? हा सुद्धा संशोधनाचा, आत्मपरीक्षणाचा आणि विचार करण्याचा हा सगळा प्रकार आहे. मी जे बोलतोय ते पटतंय का? मग हे बंडोबा फक्त मीडिया ट्रायलचे आहेत, लक्षात घ्या. हे फक्त स्वतःचं दुकान लावण्यासाठी आहेत, बाकी काहीही नाही. बाकी मतदार राजा तुम्ही आहात, तुमच्या तालुक्यातले, जिल्ह्यातले, विभागातले आणि मग राज्यातले बंडखोर कोण कोण आहेत जे पाकिट घेऊनच शेवटी शांत बसणार आहेत, ही माणसं तुम्हाला जर माहीत असतील किंवा तुमच्या आसपास असतील तर मला पण सांगा. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचं नाव घेऊन उद्धार करू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.